तर तुम्ही इथे बघू शकता जे आपण आलू पराठ्यासाठी जे बटाट्याचं स्टफिंग घेतलेलं आहे ते गव्हाच्या पिठाच्या गोळ्याच्या दुप्पट घेतलेलं आहे आणि जे आपलं बटाट्याचं स्टफिंग आहे ते चिवट चिकट होऊ नये किंवा पातळ होऊ नये यासाठी काय करायचं यासुद्धा मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. इथे आलूच्या पराठ्याचं जे स्टफिंग डबल घेतलं असताना सुद्धा आपला पराठा व्यवस्थितरित्या लाटला जातोय, अजिबात कुठेही क्रॅक्स वगैरे येत नाहीयेत. त्याचबरोबर पराठा फुटू नये म्हणून काय करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि इथे तुम्ही पराठ्याची थिकनेससुद्धा बघू शकता आणि स्टफिंगसुद्धा आपल्याला पराठ्याचं वरूनच दिसत आहे, इतका आपण पातळ लाटलेला आहे. आणि भाजताना सुद्धा तुम्ही इथे बघू शकता आपला पराठा किती मस्तपणे फुललेला आहे. हा पराठा मऊ आणि सॉफ्ट बनतो आणि आणि चवीला सुद्धा तो भन्नाट लागतो. चला तर मग आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया. shalankumari चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि पुढील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्याही फोनवरती नोटिफिकेशन येईल. हे सर्व फ्री आहे, याला कुठलेही पैसे लागत नाहीत. त्याचबरोबर चॅनलला शेअर करायलाही विसरू नका. तर इथे आलूचे पराठे बनवण्यासाठी मी मीडियम साईजचे सात ते आठ बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना मीडियम साईजचेच घ्यायचे, म्हणजे ते लवकर बरोबर बटाटे बाजारातून घेताना जर त्याच्यावरती हिरवा कलर असेल तर असे बटाटे घ्यायचे नाही आहेत. आलू पराठ्यासाठी बटाटे हे जास्त शिजवायचे नाही आहेत. जर तुम्ही जास्त शिजवले तर ते चिपचिपे बनतील आणि जेव्हा आपण त्याचा स्टफिंग भरेल तेव्हा ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे बटाटे अजिबात जास्त शिजवायचे नाही आहेत. आलु पराठा बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरमेंट कपने जर घेतलं तर ते दोनच कप आहे. त्याचबरोबर इथे आपण तीन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्याच प्रकारे याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मळून घ्या आणि एक अर्धा तास भिजत ठेवा. जर तुम्ही माझ्या या व्हिडिओ बघितल्या नसतील तर जरूर एकदा बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर इथे मी आलू पराठासाठी बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि जे आपल्याकडे जी बारीक खिसणी असते त्यानेच हे खिसून घ्यायचं, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही आणि व्यवस्थित तो पराठा आपणाला लाटता येईल. तर इथे आपला बटाटा खिसून तयार आहे. तर याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून हिरव्या मिरच्या ॲड करू शकता. तर इथे मीठ टाकायचं आहे, जिरा पावडर टाकायची आहे, ओवा टाकायचा आहे. तर इथे काही आपण मसाले ॲड करणार आहोत. तर त्याच्यामध्ये वन फोर्थ टीस्पून हळद, हाफ टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून धने पावडर आणि हाफ टीस्पून आपण विनेगर किंवा इथे तुम्ही आमचूर पावडर असेल, चाट मसाला असेल, लिंबाचा रस हे टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण सगळं मिक्स करा. इथे आपलं पराठ्यासाठीचं जे स्टफिंग आहे ते तयार आहे. आता आपण इथे अर्धा तास जे गव्हाचं पीठ भिजत ठेवलं होतं त्याला अजून एक ते दोन मिनिटं व्यवस्थित चांगलं मळून घ्या आणि मग त्याचे आपण इथे छोटे छोटे गोळे करणार आहोत लिंबाच्या आकाराचे.
तर आता आपण जे हे छोटे गोळे बनवलेले आहेत त्याला या प्रकारे असं सुक्या पिठामध्ये डीप करायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं आपण पुरणपोळीसाठी जी हुंडा बनवतो त्याच प्रकारे याचा हुंडा बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा जो आपला आपण बटाट्याचा मसाला बनवलेला आहे तो व्यवस्थित भरायचा आहे आणि व्यवस्थित आपला जो हुंडा आहे तो तयार करायचा आहे. तर जो हा पराठ्याचा आपण इथे गोळा बनवलेला आहे त्याला व्यवस्थित सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि याची हलक्या हाताने जसं आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे किंवा पोळी लाटतो पुरणपोळी त्याचप्रकारे याला लाटायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान प्रकारे लाटला जातोय. याचं पीठ जे आहे ते खूप आपण छान प्रकारे भिजवलं होतं, व्यवस्थित त्याला मर्दून घेतलं होतं, मळून घेतलं होतं, त्यामुळं आपला पराठा व्यवस्थित लाटला जातो. तर इथे तुम्ही पराठ्याची थिकनेससुद्धा बघू शकता आणि स्टफिंगसुद्धा तुम्हाला पराठ्याचं वरती दिसत असेल. तर एवढा आपण हा पराठा पातळसुद्धा लाटलेला आहे. चला तर मग आता याला आपण भाजायला घेऊया. तर इथे पॅन ठेवलेला आहे, पॅनला व्यवस्थित गरम करा मीडियम फ्लेमवरती आणि तेल लावा आणि आपला पराठा त्याच्यामध्ये टाका. पराठ्याची वरची बाजू हलकीशी ड्राय होते तेव्हा त्याला पलटी करा आणि मग त्याच्यावरती तेल लावा. तर इथे बघू शकता आपला पराठा किती मस्त इथे फुललेला आहे. जर हा पराठा तुम्हाला कडक हवा असेल तर याला लो टू मीडियम फ्लेमवरती भाजा आणि हा पराठा तुम्हाला जर मऊ सॉफ्ट हवा असेल तर तुम्ही याला मीडियम फ्लेमवरती भाजू शकता, मीडियम टू हाय फ्लेमवरती सुद्धा. तर इथे बघू शकता आपला पराठा किती छान प्रकारे फुललेला आहे. तर मी दुसरे सुद्धा पराठे असेच बनवून घेणार आहे. अशाच मस्त मस्त आणि नवीन रेसिपीजसाठी shalankumari चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला अजून माझे दुसरे नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर तिथे एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.